नियुक्ती भेटते, थांबा.
खरं तर आम्ही मागायला आलो, पण आदिवासींच्या
ए,
त्याचा जाब विचारायला आम्ही आलो. नोकऱ्या नोकऱ्या उद्या मिळतील नाही मिळतील, पण ज्या अधिकाऱ्यांनी अनुसूचित जाती क्षेत्रात चौदाशे अनुसूचित जमाती क्षेत्रामध्ये फक्त चौदाशे अडतीस जागा दाखवल्या, परंतु पाच हजार दोनशे तीस ही बावीस वीसशे बावीस मध्ये मंजूर मध्ये आहे. प्यासा क्षेत्र शंभर टक्के लोकसंख्येच्या गावात किती?
हो, बरोबर आहे.
पाच हजार दोनशे तीस, बरोबर. त्यानंतर वीसशे तेवीस ला त्यामध्ये बदल झालेला आहे. शंभर टक्के लोकसंख्येचं असणारं गाव एक ही कमी झालेलं बरोबर ना?
नाही. हो.
झालेलं नाही. एकोणीस ला ज्या वेळेला रोस्टर केला, बरोबर, त्यावेळेला पाच हजार दोनशे एक्क्याण्णव पद होती. तुम्ही रोस्टर लगेच पुन्हा बावीस मध्ये मंजूर करता, त्यामध्ये पाच हजार दोनशे किती एक्क्याण्णव हा एकोणीसचा आहे.
तीस.
आणि बावीस ला ज्या वेळेला तुम्ही रोस्टर मंजूर करता त्यावेळेला पाच हजार दोनशे तीस, एकसष्ट पदे कशी काय कमी झाली त्याचा हिशोब द्या.
कोण इकडे बोलतो?
दुसरा, तुम्ही आता वीसशे तेवीस ला म्हणजे हे केलेलं आहे रोस्टर, त्यामध्ये तीन हजार नऊशे एक्केचाळीस म्हणजे त्या कार्यक्षेत्रामध्ये बाराशे ऐंशी का काहीतरी आमची जी पदं आहेत ती कशी कमी झाली त्याचा हिशोब द्या. हा, बरोबर ना? बाराशे एकोणनव्वद पद कशी कमी झाली त्याचा हिशोब द्यायचा. एकोणीस ला जो रोस्टर मंजूर केला त्यामध्ये एकसष्ट पदं कशी कमी झाली त्याचा हिशोब द्यायचा. बावीस ते तेवीस पर्यंत बाराशे एकोणनव्वद पद जी आहे ती, हा, आणि पुन्हा वीसशे तेवीस मध्ये एक फेब्रुवारी वीसशे तेवीस मध्ये पन्नास टक्के क्षेत्र म्हणजे लोकसंख्या असणारी गावं निर्माण झाली, पन्नास टक्के लोकसंख्या असणारी गावं निर्माण झाली, त्यामध्ये दीड हजार पदं वाढणार होते, आमच्याकडे डेटा आहे. मग तुम्ही तसंही असताना पाच हजार दोनशे तीस बावीस ला असणारी पदं तेवढी तरी दाखवायला पाहिजे होती ना. मग तुम्ही आत्ताचा जो रोस्टर मंजूर केला त्यामध्ये तीन हजार किती नऊशे नऊशे एक्केचाळीस म्हणजे सर्वसाधारण एकशे चार पद अगोदर वीसशे बावीस ला असणाऱ्या शंभर टक्के लोकसंख्येच्या गावामध्ये एकशे चार म्हणजे कशी काय कमी झाली याचा हिशोब देणं आवश्यक आहे. जर असा रोस्टर घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही हे पहिला संदेश देतोय तुम्हाला.
आणि ज्यांनी कोणी रोस्टर घोटाळा केला, जर संख्या कमी झाली असेल तर आम्हाला सांगा, शून्य पटाची शाळा किती कमी झाल्या संच मान्यतेनुसार, वीस टक्के किंवा दहा म्हणजे पटाची किती संख्या झाल्या आणि किती पद निर्माण म्हणजे कमी झाली त्याचा हिशोब द्यावा लागेल. आणि ज्या प्यासा क्षेत्रामध्ये आमचा अनुसूचित जमातीचा उमेदवार जर त्याची बिनराखीव पदावर जर निवड झाली असेल तर त्याला कास्टवर आणि अनुसूचित जमाती क्षेत्रातल्या पदावर त्याची गणना का केली त्याचा हिशोब द्यावा लागेल, त्याच्या निवड सूची आम्हाला द्याव्या लागतील. आणि जर निवड सूची नसतानाही ज्यांनी रोस्टर मंजूर केला त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल हे होणार म्हणजे होणार. आम्ही अप्लाय.
एक माहिती टाकली असते.
हा, ते तुम्हाला सगळं झेरॉक्स आम्ही कालच काल परवा येऊन गेले तुम्ही समजा, त्यावेळी ते तुम्ही दिलेलं आहे. काल तुम्ही नव्हतं पण एक थोडंसं थोडंसं त्यांनी डिटेल काढून ठेवलेलं आहे. आता याचे जेवढे हे जेवढे बारकावे ते सगळे बारकावे तुम्हाला एकोणावीस पासून कसं कसं संच मान्यतेत पद कमी झालं, कोणत्या शाळा भरले धरल्या होत्या, कोणते गावं धरले होते, आता कोणते गावं धरलेले आहे, त्यामुळे कोणते पद कमी झाले, संच मान्यतेत काय काय बदल झाले आणि कोणत्या दोन हजार सतराला लास्ट रोस्टर सतरा पासून कसं आपण कंटिन्यू केलेलं आहे, हे सगळं आपल्याकडे आहे. सगळं तुला बोललो ना मी झेरॉक्स देणार म्हणून. तुझाच फोन आला होता, तर याला सांगितलं होतं मी कालच, मी काल फोन आला होता, मी हायकोर्टात होतो. कालच मी त्याला म्हटलं की ते सगळं करताय, तुला एक दोन दिवसात मिळून जाईल. ते सगळं डिटेल्स काढून ते सगळं विद्यार्थ्यांना देण्यात येईल, पंचे साहेबांना देण्यात येईल, यालाही देण्यात येईल, तुम्ही जे याल त्यालाही देण्यात येईल. त्याचं सगळं डिटेलिंग आपल्याला काढून आणि त्या पद्धतीने तुम्हाला पुरवण्यात येईल, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
कधीपर्यंत?
काय दोन दिवसात होईल ते, त्याला वेळ आहे. बघा आता तुमचं तुमचं पेसा भरती चालू आहे, भरतीचं काम करतोय आम्ही, तुम्ही पण बघताय.
अल्टिमेट देऊन टाका, अल्टिमेट देऊन टाका.
आता कोणी जे जे येत होते त्यांना बघताय. रात्रंदिवस आम्ही काम करतोय का नाही तिकडे, प्रत्येक गोष्टीचं तपासणी करतोय, प्रत्येक विद्यार्थ्याची तपासणी, त्याचं सगळं मार्कशीट, हे ते, त्याचे गुण अमुक सगळं शासनाचा निर्णय हे सगळं तयार करून फाईल बनवून हे करून त्याच्या मेलवर टाकून आपल्या इथे पत्रकार बंधू पण आहेत त्यांना सांगून तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवून, जे विद्यार्थी आले नाही आले नाही त्या विद्यार्थ्यांना मेल करून स्वतः फोन केले. तीन तीन वेळा आले नाही तरी चौथ्या वेळी सुद्धा हजर राहावे अशी त्यांनी विनंती केली. आम्हाला काय, आम्हाला पेशा क्षेत्रातलेच लोक भरायचे, आम्ही पण इथलेच आहोत, सगळे आदिवासी क्षेत्रातले विद्यार्थी आहेत, तर त्याच विद्यार्थ्यांना तिथे भरायचं आहे असे आदेश असताना त्याच पद्धतीने कामकाज चालू आहे. फक्त तुम्हाला आता जे काही तुम्हाला वाटतं की आहे कसे कमी झाले, काय कमी झाले, त्याचं सगळं डिटेलिंग आता कनोज साहेब इथे बऱ्याच दिवसापासून काम करतात, त्यांना सगळं माहिती पण आहे, ते पण तुम्हाला सांगतील आणि ते आपण त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल आम्ही काढून तुम्हाला झेरॉक्स सहित देऊ सगळं.
तर तुम्हाला विश्वास कसा काय ठेवायचा? आम्हाला किती यायला किती दिवस लागेल? मार्क्स मार्क्स
काय काय अरे आता आता आता
आम्हाला काहीतरी लेखी पुरावा पाहिजे.
लेखी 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 पुरावा पाहिजे आम्हाला, लेखी पुरावा.
समायोजनाचा मुद्दा.
आम्हाला लेखी पुरावा द्या सर.
साहेबांना माझी साहेबांना माझी विनंती आहे, साहेबांना विनंती आहे, साहेब विनंती आहे की दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे आदिवासी क्षेत्रामध्ये बिगर आदिवासी असणाऱ्यांना वीस टक्क्यांना वीस टक्क्यांना खाली करायचं होतं.
पण डीएड ला शिकवलं, प्रॅक्टिकल करावं लागतं ना, माहित आहे ना, तसंच इथं पण असतं. हा, त्याच्यामुळे हे सगळं आम्ही डिटेल तुमचे जे मुद्दे आहेत ते आम्ही ऑलरेडी करतोय. तर परवाच तुम्हाला कालच त्यांना सांगितलं, आज पण त्यांनी निम्मं काम केलं. आणि तुम्हाला जे काही
टाइम टाइम
नाही नाही अशी अशी जी काही तरतूद शासन निर्णयात असेल हा
सर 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 ठीक आहे. या यापूर्वी काही आमचा डीएडचा आणि बीएडचा कोणताही वाद आम्ही मागे घेतोय.
बरोबर,
अकराशे सहासष्ट लोकांची यादी करा.
सहासष्टची यादी करावी अशी तुमची मागणी.
कारण आमची जी रिक्त पदं आहेत, एक मिनिट, अकराशे सहासष्ट आपल्या जिल्हा परिषदमध्ये पदरिक्त आहेत. त्यामध्ये हा बरेचसेच लोकांचं समायोजन करण्याची म्हणजे तिथं संधी पण आहे आपल्याला. ते समायोजन थांबा साहेब, बोलू का मी? नाहीतर तुम्ही बोला. ते थांबतो, तुम्ही बोला. आमचं मत आहे की दोन हजार पाच पंधरा पासून प्रशासनानं चुकी केलेली आहे. आम्ही तिकडे बघत नाही तुमच्या चुकाकडे, तुमच्या चुकाकडे, जुन्या चुकाकडे बघत नाही. परंतु एक जानेवारी तेवीस पासून जी काही रिक्त पदं आम्हाला जी असतील, एक जानेवारी तेवीस पासून जी काही पदं रिक्त असतील आणि जिथं जर कुणाच्या बदले केले नसतील, एक जानेवारी वीसशे तेवीस पासून जर कुणाला पदस्थापना दिली असतील अनुसूचित कार्यक्षेत्रामध्ये, अशांना बाहेर काढा. आणि जी काही पदं होतील ते आमच्या आम्हाला कमीत कमी अकराशे एकसष्ट तरी द्या, अन्यथा तुम्हाला तीन हजार आठशे चौऱ्याहत्तर पदं तुम्हाला द्यावी लागतील. चला ठीक आहे, आपण ऐकून घेतलं.
तुम्ही ऐका, एक पाच मिनिटं तुम्ही ऐकलंय मी सगळे मुद्दे. मी पंचे साहेबांना मध्ये बोलून ते लेखी लिहून घेईल, म्हणजे माझ्या हाताने पॉइंट्स, आणि त्याच्यानंतर मी त्यांना जाऊ देईन. आलं लक्षात?
कालावधी
दोन चार काय झालं,
कालावधी कधीपर्यंत होईल?
चर्चा करू निदान आता तुम्हाला बोलायचं. हा.
तुम्ही तुम्ही बाहेर थांबा, पाच सहा पाच सात लोक जे बसू शकतात.